राम राम मंडळींनो मंडळींनो आम्ही चाललो आहोत सातारा परिसर छत्रपती संभाजीनगर येथील खंडोबा डोंगरावरती आणि आज रविवार असल्या कारणाने तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बरीचशी गर्दी या ठिकाणी होत आहे. बरेच लोक ट्रेकिंगला जात आहेत. यामध्ये वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील, तरुण मुलं असतील, असे सर्वच जण या ठिकाणी ट्रेकिंगला चालले आहेत. आम्ही वरती जाऊन या ठिकाणी काही समाजोपयोगी कामं करणार आहोत. आणि मित्रांनो, लहान मुलं चढताना कशी गंमत येते ते या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की पहा.
राम राम मंडळींनो मंडळींनो आम्ही आलो आहोत सातारा परिसर छत्रपती संभाजीनगर येथील खंडोबा डोंगरावरती. तुम्ही पाहू शकता हा सर्व परिसर आहे आणि या परिसरामध्ये आम्ही ट्रेकिंगसाठी आलो आहे. पाठीमागून आमचे मित्र येत आहेत आणि तुम्ही जर पाहिलं तर खाली तुम्हाला हे छोटे छोटे घरं दिसतील, परंतु ते महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं हे आहे, ह्या तीन मुली पहा, वय वर्ष चार, वय वर्ष पाच आणि वय वर्ष सात असलेल्या ह्या मुली आहेत आणि हे हा डोंगर ट्रेक करून दर रविवारी या ठिकाणी येत असतात. तर मित्रांनो, आपण देखील यांच्यासारखी ट्रेकिंग केली पाहिजे, आरोग्याला जपलं पाहिजे, हे नक्की आहे. पूर्वी पूर्वी हाय कर. पूर्वीने हाय नाही केलंस, प्रांजलने केले. इकडे स्नेहल बा, स्नेहल इकडे बघ बेटा, हाय कर, हाय. आणि पहा पळतायत आणि पळत ट्रेकिंग करतायत. हा वरचा भाग आहे, तुम्हाला मी खालचा भाग दाखवतो किती खाली आहे. इकडून दिसणार नाही, पुढे गेल्यावरती पहा पहा खाली तुम्हाला दिसेल हा हायवे. पहा इतका सारा मोठा डोंगर चढून ती खालून वरती आलीत. तुम्ही पाहू शकता हा धुळे सोलापूर मार्ग आहे. इकडे पाणी पाहू शकता तुम्ही.
आणि आपण आता चाललोय खंडोबा डोंगराकडे. इथून बरंचसं लांब आहे, जवळपास तीन चार किलोमीटर येईल.
या ठिकाणी संदीप सर आहेत, हे गेल्या अनेक वर्षापासून ट्रेकिंग करतायत. खंडोबा मंदिरापाशी गेल्यानंतर आपण त्यांचा एक छोटासा व्हिडिओ घेऊया, त्यामध्ये आपल्याला ते मार्गदर्शन करतील की ट्रेकिंगसाठी काय आवश्यक आहे. चला तर मग जाऊया खंडोबा मंदिराकडे. ते एक मोठं झाड दिसतंय, त्या ठिकाणी खंडोबा मंदिर आहे. आणखी बरंचसं जाऊन आपल्याला चालून ते त्या ठिकाणी जायचं आहे. आणि मुलींचा उत्साह तुम्ही पाहू शकता, भयानक पळतायत. मित्रांनो, आपण आता फायनली पोहोचलोय श्री क्षेत्र कडेपठारचा खंडोबा सातारा डोंगर या मंदिरापाशी. आणि तुम्ही पाहू शकता बालगोपालांचा आनंद. पूर्वी तर मित्रांनो वरून पहा तुम्ही, असं विलोभनीय दृश्य आहे. संदीप सर, चला तर मग घेऊया आतमध्ये जाऊन दर्शन.
पूर्वी खाते चिवडा आणि संदीप भाऊ तिकडे गेलेत पाणी बॉटल पाहण्यासाठी. आम्ही काय केलंय, पाणी बॉटल भरले तिथे आणि हे पाणी बॉटल मंदिरासमोर जे झाडं आहेत त्या झाडांना पाणी देण्यासाठी वापरणार आहे. इकडे बघा, पाणी पाहू शकता तुम्ही, डोंगरावरती हे तळ आहे. तुम्ही पाहू शकता संदीप भाऊ या ठिकाणी बॉटल जमा करून घेऊन येत आहेत. डोंगरावरती कृपया प्लास्टिक वापर कमी करावा किंवा करूच नाही. जरी प्लास्टिक आणलं वरती तरी खाली घेऊन जावं. पाहू शकता तुम्ही, संदीप सरांनी या ठिकाणी भरपूर अशा बॉटल जमा करून आणल्या आहेत. आता हे बॉटलमध्ये आम्ही पाणी भरणार आहोत आणि वरच्या झाडांना देणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या बॉटलमध्ये पाणी आणलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय हे जे वृक्ष लावले आहेत ह्या वृक्षांना आपण पाणी देणार आहोत आणि संदीप भाऊ पाणी देत आहेत या ठिकाणी. इथे छोटे छोटे झाडं लावली आहेत. इथे देखील एक वडाचं झाड आहे, पहा तुम्ही. आणि निसर्ग संगोपन करायचं असेल, निसर्ग सेवा करायची असेल तर मार्ग नक्कीच मिळतो. आम्ही या मंदिराच्या पाठीमागं असलेलं एक तळ आहे छोटंसं आणि ह्या छोट्याशा तळ्यातून पाणी आणलं आणि बॉटल आम्हाला कुठं मिळाल्या तर तिथेच फेकून दिलेल्या बॉटल आम्ही जमा केल्या आणि तेच पाणी आम्ही झाडांना घालतोय. तर तुम्ही देखील सातारा मंदिर खंडोबा मंदिरापाशी आले सातारा डोंगरावरच्या, तर ह्या झाडांना नक्की पाणी घाला, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आणि पुढच्या भविष्यासाठी आपल्याला हे उपयोगी पडेल.
तर चला मित्रांनो, संपूर्ण झाडांना आम्ही पाणी घालून घेतो. तुम्ही देखील अशा पद्धतीने निसर्ग सेवा नक्की करा. आमची ही सेवा तुम्हाला कशी वाटली, आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत, नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. राम राम. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.